जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
विधानसभा निवडणूक निकालानंतर महाविकास आघाडीत सर्व काही आलबेल असल्याचं बोललं जात आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून पराभवाचं खापर एकमेकांवर फोडलं जात आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडी फुटू शकते अशा चर्चा सुरू होत्या. आता अखेर याबाबतची मोठी बातमी समोर आली आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मोठी घोषणा केली आहे. ठाकरे गट महापालिका निवडणुका स्वबळावर लढवणार असल्याची घोषणा संजय राऊतांनी केली आहे. राऊतांच्या या घोषणेनंतर महाविकास आघाडीत फूट पडल्याचं जवळपास निश्चित झालंय. मुंबई, पुणे, ठाण्यासह नागपूरपर्यंत आम्ही स्वबळावर निवडणूक लढवू. निवडणुकीत आमचं काय होईल हे आम्हाला एकदा आजमावायचं आहे, अशा प्रकारचं वक्तव्य संजय राऊतांनी केलंय. राऊतांच्या या विधानानंतर आता महाविकास आघाडीतील इतर नेत्यांकडून देखील प्रतिक्रिया उमटत आहेत. आम्ही मुंबई, पुणे, ठाण्यासह नागपूरपर्यंत महापालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढू. आता काय होईल ते होईल, आम्हाला एकदा आजमावायचं आहे. नागपूरला सुद्धा आम्ही स्वबळावर लढणार आहोत. उद्धव ठाकरे यांनी आम्हाला तसे संकेत दिलेत. आघाड्यांमध्ये काम करताना लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत कार्यकर्त्यांना संधी देता येत नाही, याचा फटका पक्षाच्या वाढीला बसतो. त्यामुळं महापालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीत आम्ही स्वबळावर निवडणूक लढवून आपापले पक्ष मजबूत करणार आहोत, असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलंय. राऊतांनी स्वबळावर निवडणूक लढण्याच्या केलेल्या घोषणेवर उद्धव ठाकरेंसह महाविकास आघाडीचे प्रमुख नेते काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशा प्रकारे राऊतांनी स्वबळावर निवडणूक लढण्याची घोषणा करणं म्हणजे महाविकास आघाडीच्या फुटीवर शिक्कामोर्तब झाल्याचं बोललं जात आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.